नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर संदीप भोसले, सर्जन आणि founder, Good Morning Super Speciality Hospital and Research Centre, Pune. आमचं हॉस्पिटल हे गुदद्वाराशी संबंधित जे आजार आहेत, जसं की मुळव्याध, फिशर आणि भगंदर यावर उपचार करणारं भारतातील एक अग्रगण्य सेंटर आहे. आजवर आम्ही हजारो रुग्णांवरती यशस्वी उपचार केले आहेत. बऱ्याच वेळा सर्जिकल उपचार करावे लागतात आणि बरेच रुग्ण हे नॉन सर्जिकलीही बरे करता येतात. मूळव्याधीसाठी आम्ही लेझर थेरपीचा वापर करतो आणि भगंदर जो आजार आहे यासाठी आम्ही लेझर प्लस सेटॉन असं ड्युएल टेक्निक वापरतो. यामुळं होतं काय की रुग्ण हा या आजारातून पूर्णतः बरा होतो. आमच्याकडे बऱ्याच वेळा रुग्ण इतर ठिकाणी उपचार करून, सर्जरी करून बऱ्याच सर्जरी फेल होऊन येतात, पण हे सेंटर तुम्हाला आश्वस्त करतं की आम्ही एका सर्जरीमध्ये तुमचा आजार कायमस्वरूपी बरा करू. बऱ्याच वेळा असं होतं की रुग्णांचा जो भगंदर हा आजार आहे, ज्याला आपण फिस्टुला म्हणतो, याच्या पूर्वीच्या तीन चार सर्जरी फेल झालेल्या असतात, पण आमचं सेंटर एक सर्जरीमध्ये त्या रुग्णांना यशस्वी उपचार करून बरं करतं.